तर कसं Blood Pressure, कुणाचंही बीपी जे आहे ते मेंटेन ठेवायचं काम आहे. मोठं मोठं सगळ्यात महत्वाचं ऑर्गन म्हणजे तो आहे म्हणजे हृदय. तर हृदयामध्ये कसं असतं, जेनेटिकली असू शकतं काही लोकांमध्ये, कारण असे बरेच पेशंट पण बघितलेले आहेत आम्ही. त्यांचं म्हणजे हृदयाचं थोडंसं स्ट्रक्चरच जेनेटिकली वेगळं आहे. म्हणजे जसं हृदयाचा शेप असतो किंवा या असाच असला पाहिजे, त्याची जी आतमधली डायमेन्शन असते ते एवढंच असलं पाहिजे. काही काही लोकांच्या हृदय असे मोठे असतात, ढगळ असतात, काही त्याच्यामध्ये प्रेशर बनत नाही, मग मग त्याच्यामुळे बीपी थोडीशी कमी राहते. त्यांचे वॉल्स कमजोर असले तर वॉलमुळे बीपी कमजोर कमी राहते. असं काहीतरी असू शकतं, जेनेटिकली असू शकतं. परंतु लो बीपी म्हणजे कसं, जसं आता Blood Pressure आहे, नॉर्मल Blood Pressure आपण मानतो एकशे वीस बाय ऐंशी, तर एखाद्याचं एकशे वीसच्या ऐवजी नव्वद पेक्षा कमी असेल आणि हे ऐंशीचं साठ पेक्षा कमी असेल, त्याला आपण लो बीपी म्हणतो. परंतु काही काही म्हणजे लो बी Blood Pressure त्याच तोपर्यंत आपण बघू शकत नाही जोपर्यंत, किंवा त्याला ट्रीट करायची गरज नसते जोपर्यंत सिम्टोमॅटिक असेल. हृदय हे खूप महत्वाचा ऑर्गन आहे आपला, जे जो बीपी मेंटेन करतो, म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये ठेवतो. हृदय आणि हृदय बीपी म्हणजे काय, आपण काय चेक करतो, आपले जे व्हेसल आहेत म्हणजे आर्टरीज असतात, आपल्या हाताच्या आर्टरीज आहेत, पायाच्या आर्टरीज आहेत, इथं असतात दोन्ही नसा, जे आपण पल्स बघतो ते आर्टरीज असतात, ज्याच्यामध्ये पल्साटाईल असं असं धक्का असं बीपी बनलेला असतो. तर त्याच्यामध्ये किती प्रेशर आहे त्याला Blood Pressure म्हणतो आपण, ठीक आहे. तर त्याचं प्रेशर दोन टाईपचं आहे, एक तर वरचं आणि एक खालचं, एकशे वीस आणि ऐंशी. वरचं म्हणजे ज्या वेळेला हृदय फोर्सफुली पंप करतो त्यावेळेला किती प्रेशर आहे, आणि ऐंशी म्हणजे एक पर्सिस्टंटली किती लेवलवरती राहते, म्हणजे कमी जरी झालं तरी. म्हणजे काय होईल, समजा जर प्रेशर निगेटिव्ह जर झालं तर काय होईल की रक्त पुढे पाठवले आणि पुन्हा जर प्रेशर झिरो झालं तर ते तेच लगेच वापस येईल आणखी. त्याच्यामुळे एक मेंटेन प्रेशर ठेवणं गरजेचं आहे, त्याला डायस्टोलिक प्रेशर म्हणतो आपण. तर हे दोन दोन आता गोष्टी लक्षात येतील आपल्याला, हे सगळे, एक तर हृदय आणि हृदयामधून ह्या नसा ज्या म्हणजे आर्टरीज आहेत आपल्या, धमन्या म्हणतो आपण. तर ह्या धमन्या, ह्या धमन्यांची टेंडन्सी आणि हृदय ह्या दोन गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण Blood Pressure मेंटेन ठेवलं जातं. तर आता जसं आपण आजारी पडतो, आपण आजारी पडतो म्हणजे आपल्या शरीरामध्ये सूज वाढते, हा, आणि आपल्या शरीरामध्ये सूज वाढल्यानंतर काय होतं की आपल्या ज्या धमन्या आहेत त्या पोकळ बनतात, थोड्याशा थोड्या पोकळ बनतात. मग त्या पोकळ बनल्या की म्हणजे त्याची जी इलॅस्टिसिटी होती ना तर ती लॉस होते. मग तशा वेळेला काय होतं की आपलं बीपी कमी होतं. एक तर ते कारण झालं. दुसरं कारण काय होतं की आपण जसं आपलं ता सिक होतो म्हणजे आपण काय, आपल्याला ताप येते, खूप हाय ग्रेड ताप आहे, एकशे तीनचा ताप आहे, एकशे चारचा ताप आहे. मग काय होतं की आपलं शरीर तापलेलं असतं आणि एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर थोडंसं स्टेबलच असतं. मग काय होतं, बाष्पीभवनामुळे आपल्या शरीरातली सगळं पाणी बाहेर निघून जातं. मग आपलं पाणी कमी झालं म्हणजे आपण त्याला आपण म्हणतो डिहायड्रेशन.
किंवा संडास झाली, खूप उलट्या झाल्या, खूप पाणी निघून गेलं शरीरातून, मग ते डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशन झालं तर रक्त हे पण एक प्रकारचं लिक्विडच आहे शरीरातलं. तो लिक्विड एक ठराविक प्रमाणे, जसं आपण म्हणतो की शरीर हे साठ टक्के पाणी आहे, बरोबर आहे. तर शरीरामध्ये हे प्रत्येक गोष्टीमध्ये पाणीच पाणी आहे. तर ते जर पाण्याचा स्तर कमी झाला तर त्या मग वेस वेनमध्ये आपल्या कुठून ब्लड येणार, म्हणजे कुठून पाणी येणार. मग तो जो पाणी आहे ते कमी पडलं तर मग प्रेशर कसं बनणार. मग अशा वेळेला आपल्या शरीरामध्ये पाणी कमी झाल्यामुळं आणि ते व्हेसल जे आहे म्हणजे धमनी असेल किंवा शीर असेल आपली, ते पोकळ बनल्यामुळे ह्याच्यामुळे बीपी कमी होतो, त्याच्यामुळे बीपी फॉल होतो. हे एक कारण झालं. दुसरं कारण कसं, जसं कोविडमध्ये किंवा अजून बऱ्याच आजारांमध्ये खूप जास्त ताप असेल, हृदयावरती पण परिणाम, हृदयावरती पण मग हृदय पण थोडंसं त्याची पंपिंग पॉवर जी आहे ना ती स्ट्रॉंग नसते, त्यावेळेला कमी होते, त्याच्यामुळे पण बीपी कमी, कारण हृदयाचं पण काम आहे. तर आता कसं आहे की हे तर आपण दोन मोठ्या गोष्टी विचारात घेतल्या, म्हणजे एक तर हृदयाची संकल्पना सांगितली, अं, शिरांची धमन्यांची संकल्पना सांगितली, आपण आजारी पडल्यानंतर काय होतं डिहायड्रेशनची संकल्पना सांगितली मी. दुसरी गोष्ट असते वयामानानुसार जेनेटिक गोष्टी आणि मेंदूचा कंट्रोल. जसं काय असतं की काही काही लोकांमध्ये प्रत्येक गोष्ट मेंदूनं कंट्रोल केलेली आहे, हे तर क्लिअर आहे, हे हेडक्वार्टर आहे एक प्रकारचं. प्रत्येक गोष्ट, पोट आहे, हृदय आहे, फुफ्फुस आहे, आपण जे इनव्हॉलंटरीली श्वास घेतो, ह्या सगळ्या गोष्टी मेंदूकडून कंट्रोल असतं. प्रत्येक कंट्रोलचा एक एक वेगवेगळा भाग असतो मेंदूमध्ये. तर तो जर मेंदूमध्ये जसं आता वयामानानुसार काही लोकांमध्ये मेंदूचा परिणाम, मेंदूवरती परिणाम झाला किंवा काही जणांना पॅरालिसिसचा अटॅक आला, तर तशा वेळेमध्ये तो जर कंट्रोल सुटला तर ते, ते त्यांचं तो हृदयाचा पण मग थोडासा प्रॉब्लेम होतो. जसं पार्किन्सन आहे, एक आजार आहे पार्किन्सन म्हणून, जो की पुढे चालून चालून हृदय खूपच श्रिंक होतं त्यांचं, आपलं मेंदू खूप कमी पॉवरचा राहतो, मग ते विसरायला लागतात, स्लो होतात ते, आणि तसंच मग ते हृदयाचं पण थोडं स्लो व्हायला लागतं. असा काही आजार असेल तो मेंदूचा एक प्रॉब्लेम झाला. दुसरा जसं जेनेटिक आहे, मी म्हणलं की पोकळ झालं हृदय, त्यांचं प्रेशर कमी झालं. सगळ्यात पहिला सिम्पटम जर म्हणायचं झालं तर उठून एकदम बसून एकदमच उठलं, एकदम खाली बसलो आणि एकदम उठलो, आणि उठल्याबरोबर एकदमच अंधारी यायला डोळ्यासमोर, चक्कर आल्यासारखं वाटत असेल, तर हा सगळ्यात पहिला सिम्पटम असतो. तर काय मेजर रिस्क आता हे जसं मी सांगितलं की बाबा एकदमच उठला आणि एकदम चक्कर आली, तर काय होतं की बऱ्याच वेळेला एल्डरली लोक असतात, म्हणजे जसे वयस्कर असतील किंवा कुणीही असेल, मग एकदमच इमर्जन्सीमध्ये आज म्हणजे प्रत्येकाची मेंटल स्टेट तशीच असेल असं काही सांगता येत नाही. एकदमच सडनली फोन आला किंवा एकदम एमर्जन्सी एमर्जन्टली दरवाजावरती धड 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 कोणी वाजवलं, मग ते काय होतं, थोडीशी भीतीचं प्रमाण होतं, वाढतंय, मग मेंदूमध्ये दहा विचार यायला लागतात. म्हणजे मेंदूला आता त्या क्षणाला ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन खूप जास्त पाहिजे, कारण त्याच्यामध्ये दहा विचार आहेत, म्हणजे त्याचं वर्क वाढलंय म्हणजे त्याला रिक्वायरमेंट पण वाढली. मग त्याच्या वेळेला आणि तो खाली बसलेला होता, तो एकदम सडनली उठला, विचार पण भरपूर आहेत, रिक्वायरमेंट वाढली आणि पहिलेच बीपी कमी आहे, मग तशा वेळेला तो चक्कर येऊन पडण्याची खूप जास्त शक्यता असते. पडला समजा एखाद्या वेळेला आणि एखादं एकदम काटेकोर काहीतरी आजूबाजूला असेल, समजा कपाट असेल, कब्बड असेल किंवा ग्लास असेल आणि तो पडला आणि जो एकदम जोरात लागला किंवा इथं गळ्यामध्ये घुसला तर खूप जास्त रक्तस्राव होईल. म्हणजे ही रिस्क आहे. सिक्वेन्स ऑफ इव्हेंट होऊ शकतात एकदमच. किंवा बाथरूममध्ये आहे, हा बाथरूममध्ये बसला आणि आतून कोंडी लावलेली आहे आणि एकदमच उठला आणि चक्कर येऊन पडला आणि आतमध्ये त्याच्या डोक्याला नळ लागला, टॅप वॉटर टॅप लागली किंवा काहीही लागलं समजा आणि तो आतमध्येच पडला, कुणाला माहित पण नाही आणि बाहेरचे लोक हेल्प पण नाही करू शकणार कारण त्यांना आतून लावून घेतलेलं. तर हे अशा थोड्याशा प्रमाणामध्ये रिस्क असतात. आता जसं मी सांगितलं की Blood Pressure मेंटेन करायचे कारण आहे आपल्या हृदयाचं, म्हणजे काम आहे हृदय, आपल्या नसा म्हणजे वेसल्स आणि मेंदूचं पण. तर ह्या सगळ्या गोष्टींपैकी आता याच्यामध्ये कुठे कशामध्ये प्रॉब्लेम आहे हे पहिलं तर आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. मग त्या पेशंटनं पहिले ईसीजी केली पाहिजे, त्यांना त्याचा बीपी वारंवार चेक करून बघितलं पाहिजे, त्याचं काय हृदयाचे ठोके चुकत असतील तर त्याचं मग बाकीचे काही होल्टर वगैरे असे काही मॉनिटरिंग असतात तेच चेक करून बघितलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बघून मग नंतर त्याच्यामध्ये कशामध्ये प्रॉब्लेम आहे हे बघितलं पाहिजे आणि त्याला ट्रीटमेंट केली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाचा इलाज तर तोच आहे. तरी पण तरी पण एखाद्याचं समजा असेल थोडक्या प्रमाणात, स्त्रियांमध्ये थोडं Hypotension कॉमन असतं म्हणजे पुरुषांच्या कम्पॅरिझन मध्ये म्हणायला गेलं तर, तरी पण त्याच्यामध्ये जर म्हणायला गेलं तर एक घरगुती इलाज म्हणलं तर मग आपलं मीठ, थोडंसं मिठाचं प्रमाण वाढवायचं खाण्यामध्ये, थोडं बीटरूटचं प्रमाण वाढवायचं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं जरा आपलं बीपी वाढू शकतं. किंवा समजा सर्वसाधारणतः ओ आर एस म्हणून आपण आपल्याकडे कुठेही मिळतं, म्हणजे गावागावांमध्ये अंगणवाडी वर्कर्स किंवा आशा वर्कर वगैरे आहेत आजकाल, तर त्यांच्याकडे ओ आर एस असं मुबलक प्रमाणामध्ये देऊन ठेवलेलं असतं, ते थोडंसं आपण वापरायचा प्रयत्न करायचा. घरचं ओ आर एस म्हणलं तर म्हणतो आपण एक चिमटभर मीठ आणि मुठभर साखर असं म्हणतो, एक लिटर पाण्यामध्ये टाकायचं, एक ढोबळमानाचं मोजमाप ते टाकून आपण बनवायचं आणि ते पित राहायचं, जेणेकरून की आपलं बीपी मेंटेन राहावं. काय असतं, मिठामध्ये मीठ हे पाणी धरून ठेवतं, त्याच्यामुळे शरीरामध्ये त्यांच्या वेसलमध्ये पाणी धरून ठेवलं जातं आणि मग प्रेशर बनलं जातं. हा सर्वसाधारण उपाय. जोपर्यंत सिम्पटम नाहीत कुणाला, जसं म्हणजे चक्कर येत असतील किंवा अंधारी येत असेल डोळ्यासमोर किंवा कधी पडले असतील चक्कर येऊन किंवा कुठल्या एखादे रश करायची वेळ आली असेल त्यांना, तशा वेळेला ते पडले चुकून वगैरे असं काही बीपीनं, किंवा हृदयाची धडधड वाढते एकदमच उठल्याबरोबर, असं काही जर झालं नसेल तर काही बीपी चेक करायची गरज नाही, काही हरकत नाही, काही अडचण. बऱ्याच वेळेला काही लोकांची बीपी, स्त्रियांची बीपी शंभर बाय साठ वगैरे अशी आढळून येते, परंतु त्यांना आयुष्यामध्ये कधीही सिम्पटम नसतात. काही काही जणांची तर नव्वद बाय साठ पण असते, तरी पण काही सिम्पटम नसतात, त्यांना काही गरज नाही, ते नॉर्मल कन्सिडर केलं जाऊ शकतं, काही इश्यू नाही. परंतु तरीही नॉर्मल रेंजमध्ये राहावं म्हणून थोडंसं जरा मिठाचं प्रमाण वाढवायला सांगतो आपण. जर समजा एखाद्याचा आजार समजलाय आपल्याला, की जसं हृदय आहे जे ढगळ आहे थोडंसं प्रमाणामध्ये आणि त्यांचा थोडंसं मधून मधून प्रॉब्लेम होतो किंवा अपेक्षित आहे की बाबा हे वाढू शकतं पुढे चालून, तर मग त्या लोकांचं म्हणजे मधून मधून चेक करणं गरजेचं आहे. आणि तेही पण सिम्पटम रिलेटेडच आहे, म्हणजे असं चेक करून आपण काही करणार नाही त्याच्यात. हा, किंवा असिम्प्टोमॅटिक बीपी लो खूपच असणार आहे असं कधी होणार नाही, त्यांना सिम्पटम येणारच नक्कीच. प्रिव्हेंट करण्यासाठी तरी म्हणजे आपणच हेच मिठाचं प्रमाण वाढवावं लागेल आपल्याला. सोडियमचं सोडियम बेसिकली सोडियमचं प्रमाण आपल्या अन्नामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये वाढवावं लागेल किंवा फूड जे असतील जे काय आपले अन्न आहे ज्याच्यामध्ये सोडियम भर मुबलक प्रमाणामध्ये आहे ते वापरायचं. असं जसं बीटरूट असेल, गाजर असतील किंवा कंदमुळ्याचं असे बरेच आणि पालेभाज्या वगैरे हे सगळं वापरायचं आणि खाण्यापिण्याचं प्रमाण वाढवायचं, फास्ट थोडे कमी करायचे, पाण्याचं पाणी भरपूर प्रमाणामध्ये पित पित राहायचं. ह्या सगळ्या गोष्टी वाढवल्या की मग होऊन जातं बऱ्यापैकी थोडंसं सेटल. आपण अशा प्रकारे प्रिव्हेंट करू शकतो.